मला एक शक्यत होते की मी शिकवले दादाजी की ही माझी शेवटची निवडणूक आहे तीन वर्षाच्या निवडणुका नाही आणि तेवढेच उत्साह प्रत्येक निवडणुकीमध्ये जेव्हा सरान त्यांनी

अविज समाजाच्या सोल्युशनला कोते साहेब गुरगाई साहेब आणि सर्वच मान्यवर आणि आपले आपण सदस्य जिल्हा परिषद सन्मान मिळालं सदस्य आणि सर्वप्रथम मी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मध्ये भेटापूर तालुक्याने संबंध पूर्णचा पूर्ण शिक्षिंकून जो विक्रम केला आहे त्याबद्दल मी तुम्हा सर्वांच सर। आणि सगळ्याच नेते मंडळी कार्यकर्ते आणि जनता त्यांचे मी मनापासून आभार मानते तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देते आणि पुढच्या वाटचालीसाठी दादांच्या मनाच जे स्वप्न आहे साकार करायची तुम्हाला संधी मिळालेली आहे आणि नक्कीच आपण सगळे जण म्हणतो नक्कीच दादाच्या मनात साकार करायला अशी खाजगीबाळ असते खर तर हासोबत एका मामानी सांगितलं त्याच्यामुळे मला एक शक्त बी वाटलं की मी खेळ तुमच्या शिकवले दादा नि एकूण अशी ही माझी शेवटची निवडणूक आहे तीन वर्षा तर निवडणुका नाही आणि तेवढंच उत्साह प्रत्येक निवडणुकीमध्ये जीवाचं काम त्यांनी करायचं ठरवलं असतच त्यांचं कामच असत आणि त्याच मग ते सकाळी सकाळी फिरायला निघाले आपण सगळे झालो पण दादा काम आणि काम एक देखील असल्यामुळे दादांना आवडणाऱ्या गोष्टीच आपण सगळ्यांनी केल्या पाहिजे म्हणून मी सगळं बाजूला ठेवून